नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता रिक्षाचा व्यवसाय सुधारण्यासाठी ऑपरेटर आता ऑपरेटरसाठी लायसन मिळणार आहे. म्हणजे त्या गाड्या ऑनलाईननं चालतील सर्व रिक्षा आणि शासनानं ठरवून दिलेल्या भाड्यातच त्या रिक्षा चालणार, पण ऑनलाईन चालतील. त्यासाठी ऑपरेटर हे नियुक्त होणार. मुंबई महानगर क्षेत्रासाठी सर्वसाधारणपणे दोनशे ऑपरेटर निर्माण होतील आणि त्यांना आता ते लायसन बी मिळणार. फक्त आता त्यांच्याकडे कसं, त्यांच्याकडे एखादं ऑफिस पाहिजे चारशे फुटाच्या गाळ्यात, त्यांचं एक स्वतःचं ॲप पाहिजे आणि डॅशबोर्ड गाडीला हवा आहे. म्हणजे ज्या न्यायालयाचे काय आदेश आहेत त्या आदेशाच्या एक नऊ दहा अटी आहेत, तेवढ्या पा पाळल्या की आर टी ओ अधिकारी त्यांना लायसन देणार आणि मग त्या ऑनलाईननं ह्या गाड्या चालणार. सर्वसाधारणपणे मुंबई महानगर क्षेत्रात म्हणजे वसई, विरार, कल्याण, कर्जत, खोपोली, पेण, पनवेल आणि मुंबई, नवी मुंबई, ठाणा ह्या विभागात सर्वसाधारणपणे एक दोनशे ऑपरेटरना मोठी संधी निर्माण होईल. आणि तसे आता हे हे निर्णय झाल्यापासनं अगदी ओला, कोला, उबेर, कुबेर ह्यांनीसुद्धा लायसन्ससाठी पाच पाच लाख रुपये भरलेले आहेत. जवळजवळ मला वाटतं नऊ जणांनी मुंबईत भरलेले आहेत, आठ नऊ जणांनी. तशा त्यांनी रशीद बी घेतलेले आहेत, असं काय नाही, त्यांचे अर्ज बी पडून आहेत. तर आता ऑपरेटर लोकांना मोठी संधी मिळणार आहे आणि त्या त्यांना एक व्यवसायाची संधी मिळेल आणि व्यवसायही चांगला फायदेशीर ठरेल, लोकांना सोयीस्कर ठरेल आणि ऑपरेटरच्यामुळं त्या ऑनलाईननं सगळ्या गाड्या मिळतील. सर्वसाधारणपणे एक दीडशे लोकांना व्यवसाय निर्माण होईल आणि मग एका एका ऑपरेटरला दोन तीन दोन तीन हजार रिक्षा ऑनलाईनला जोडण्याची परमिशन मिळेल. म्हणजे मग त्यांना एकदा लायसन घेतलं की त्यांना एक कमिशन एजंट कमिशन एजंट म्हणून त्यांना आपण म्हणू शकेन कायद्यानुसारच, म्हणजे त्यांच्या ॲपद्वारे त्या गाड्या चालणार आणि मग त्याच्यातलं पण ते कमिशनवरती नियंत्रण राहणार आहे. आता जो ओला कोला पंचवीस तीस टक्के कमिशन काढतो तसं नाही काढता येणार त्यांना. एक आठ टक्के किंवा सात टक्के म्हणजे दहा टक्क्याच्या आतच त्याचं कमिशन हे घ्यायचं त्याला रीतसर अधिकार मिळणार आहे. तर मला वाटतं आहे मराठी लोकांनीसुद्धा आता ह्या ऑपरेटरसाठी आर टी ओकडं लायसन्ससाठी तुम्ही अर्ज करू शकता, असं काहीसुद्धा नाही कुठल्याही आर टी ओत. आता जर तुमचं कार्यालय समजा गोरेगाव ते दहिसर ही बोरिवली आर टी ओची हद्द आहे हद्द आहे, तर तुम्ही बोरिवली आर टी ओला ऑपरेटरसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला आर टी ओवालेसुद्धा माहिती देतील, असं काय नाही. फक्त तुम्हाला तुमच्या मालकीचं एक ॲप तयार करावं लागेल, आणखीन तुम्हाला ऑफिस लागेल तीनशे साडेतीनशे फुटाचे, तुमच्याकडे यंत्रणा हवी आहे आणि मग तुमचं ॲपचं सर्वेक्षण होईल आणि तुम्ही मग ऑनलाईनला त्या गाड्या तुम्ही जोडू शकता. आणि मग तुम्हाला आर टी ओला अर्ज केल्यानंतर तो राज्य परिवहन प्राधिकरणाकडे मान्यतेला जाईल. तुम्हाला पाच लाख रुपये फी भरावी लागेल, असं काही नाही. पण हा व्यवसायात आता मराठी लोकांनी कमीत कमी ऑपरेटर म्हणून तरी पुढं येणं, अर्ज करणं हे गरजेचं आहे. कारण आत्तापर्यंत एकाही माझी हे सात आठ अर्ज आलेले आहेत, हे एकाही मराठी माणसाचा नाही, सगळे बाहेरचे अर्ज आहेत. आणि एकदा त्यांना लायसन मिळालं की ते कितीही गाड्या वाढवू शकतात. ओला कोला हा जो आत्ता बेकायदेशीर चालतो त्या ऑपरेटरच्यामुळं हा ओला कोला उबेर कुबेर हा कायद्यात येईल आणि रीतसर मग तो कमिशन घेईल. पण आता जो तीस टक्के पस्तीस टक्के तीस टक्के जे कमिशन घेतो त्याला पुन्हा घेता येणार नाही. म्हणजे त्याला तो व्यवसायही चालवता येईल, वाहतूक व्यवस्थेत सुधारणाही होईल. आता ही कोणसुद्धा आपल्या महाराष्ट्रातली नाहीत, कोणसुद्धा नाही. जे आता हे ऑनलाईनवाले आहेत एकसुद्धा महाराष्ट्रातलं नाही. आणि खाली नावं नुसते खाली इथं इथल्या लोकांना त्यांनी कामाला ठेवले, ते आपलं त्यांच्या नावावर चाललेलं असते. पण ह्यांच्या सरोवरसुद्धा इथं काही नाहीच असे. तर मी महाराष्ट्रातील सर्व मराठी जनतेला विनंती करतो, ज्यांना ह्या व्यवसायात पुढे यायचं असले तर तुम्ही बिनधास्त आर टी ओला अर्ज करा, अर्ज करा. तुम्हाला निश्चित दोन तीन महिन्यात लायसनलासुद्धा मंजुरी मिळेल आणि तुम्ही आर टी ओकडेच तो अर्ज करायचा आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या विभागात ऑपरेटर बनणार आणि त्या ऑनलाईननं गाड्या चालवणार, त्यांना ऑनलाईननं भाडी देणार त्या आर टी ओला. समजा तुमचं जर कार्यालय वसई विरारला असेल तर तुम्ही वसई विरार आर टी ओला अर्ज करायचा आहे. अंधेरी विभागात असेल तर अंधेरी आर टी ओला. समजा कराडला कराड एरियात तुम्ही चालू करणार असशील तर ऑपरेटर तुम्हाला मग ते क कराड आर टी ओला करावं लागेल. म्हणजे ज्या एरियात आर टी ओची हद्द आहे त्या आर टी ओकडे तुम्ही अर्ज केला की त्याची तुम्हाला एक तीन महिन्यात मंजुरी मिळेल. शिवाय जर तुम्ही आर टी ओवाल्यांना अर्ज करताना कागद वगैरे हे तुम्ही तिथं भरू शकता, असं काहीसुद्धा नाही. तर प्रत्येकानं मराठी लोकांनीसुद्धा आता ऑपरेटर म्हणून पुढं आलं पाहिजे. त्याच्यामुळं स्थानिकांचा व्यवसायही टिकेल आणि ह्या धंदासुद्धा सुधारेल, व्यवसाय सुधारेल आणि रिक्षा चालकांनासुद्धा न्याय मिळेल. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात ऑपरेटरच्याद्वारे ह्या सगळ्या रिक्षा चालवल्या जातील आणि त्याच्यामुळं रिक्षावाल्यालासुद्धा चांगले दिवस येतील.
तर कुणाला ऑपरेटर म्हणून अर्ज करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण तुमचं कार्यालय पाहिजे, तुमच्याकडे एक ॲप तयार लागेल आणि यंत्रणा तुम्हाला उभी करायची आहे. कायद्यानुसार कायद्यानंच आहे ह्या रिक्षांनाच तुम्ही ॲप जोडू शकशीला, तुम्हाला लायसन मिळतं. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.